कोपरी पाचपाखाडी 147 विधानसभा 2024 मतदारसंघात किसननगर येथे माननीय मुख्यमंत्री व श्रीकांत शिंदे आपल्या परिवारासोबत मतदान केंद्रावर येऊन आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे व मतदारांना आवाहन केलेलं आहे की 100% मतदान करा.
मॅडम, मोबाईल खाली कर, खाली कर, खाली कर. आडवा आडवा पकडा.
महाराष्ट्राला उज्ज्वल भवितव्याकडे,
मोबाईल खाली करा ना यार, मोबाईल खाली करा ना. माझा कॅमेरा. अरे पण हो, आडवा तरी पकडा ना तुम्ही.
आर्थिक महासत्तेकडे घेऊन जाणारा उत्सव आणि म्हणून या उत्सवामध्ये सर्व मतदारांनी सहभागी व्हायला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी मतदान केलं पाहिजे, कारण मतदान हे आपलं पवित्र कर्तव्य आहे, ही आपली जबाबदारी आहे आणि म्हणून ती प्रत्येक नागरिकांनी पार पाडली पाहिजे आणि या लोकशाहीच्या उत्सवाला सामील झालं पाहिजे. या राज्यातला मतदानाचा टक्का जास्तीत जास्त वाढवण्यासाठी प्रत्येकाने मतदान करावं आणि लोकशाही समृद्ध आणि प्रगल्भ करावी अशा प्रकारचे खरं म्हणजे गेल्या 5 वर्षाचा कारभार या महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिला. 2019ला मतदान झालं आणि त्यावेळेस जे काही महाराष्ट्रातल्या जनतेच्या अपेक्षेच्या विरुद्ध झालं सरकार, चुकीच्या पद्धतीने सरकार तयार झालं. ही जनता 2019 ही घटना अजून विसरलेली नाही आणि त्यामुळे गेल्या 5 वर्षामध्ये या राज्याची कोणी दशा केली आणि या राज्याला विकासाची दिशा दिशा कोणी दाखवली हे लोकांना माहीत आहे. आणि या राज्याचा केलेला विकास, या राज्यामध्ये सुरू केलेल्या कल्याणकारी या योजना ज्या आहेत आणि विकास हा लोकांना माहीत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारख्या अनेक योजना डिटेलमध्ये जात नाही, परंतु अनेक योजना या सर्वसामान्य लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी, लाडक्या शेतकऱ्यांसाठी, लाडक्या कामगारांसाठी, लाडक्या ज्येष्ठांसाठी आणि नक्कीच आम्हाला समाधान गेल्या 5 वर्षामध्ये या राज्याला पुढे नेण्यासाठी, या राज्याला विकासाकडे नेण्यासाठी, या राज्याला एक खरं म्हणजे या राज्याचा सर्वांगीण विकास आणि या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी या महाराष्ट्राला एक शक्तिशाली राज्य बनवण्यासाठी आम्ही महायुतीने प्रयत्न केलेला आहे. आणि मला वाटतं या राज्यातली जनता आज समाधानी आहे, स्वतः समाधानी आहे. 2.5 वर्षाचा कार्यकाळ आणि आमचा 2.5 वर्षाचा कार्यकाळ हाही लोकांनी पाहिले आणि म्हणून या आजच्या दिवशी या महाराष्ट्राची जनता भरभरून कामाला मतदान, विकासाला मतदान आणि म्हणून मतदानाचं टक्का, मतदान हे लोकशाहीला प्रगल्भ करणार, लोकशाहीला मजबूत करणार आणि म्हणून सगळ्यांनी मतदान करावं असं आवाहन केलं.
सर, सीएम साहब, सर, यावेळी पूर्ण बहुमताचं सरकार असेल, काय वाटतं?
पूर्णपणे येणारं सरकार महायुतीचं, बहुमताचं, थम्पिंग मेजॉरिटीचं असेल.
पाटील साहेब.
एकनाथ शिंदे साहेब मतदान करून बाहेर आल्यावर.